तुम्ही एका प्राध्यापिकेला निवडून देत आलात, आता आम्ही दुसरी प्राध्यापिका उभी केलेली आहे. एकदा एका प्राध्यापिकेचा अनुभव घेतलेला आहे. गोड बोलून सोजवळ चेहरा करून सांगणं आणि कामात शून्य. वचन देतो, जर तुम्ही या दोघांना विजयी केलं तर विजयी केलेल्या त्या पहिल्या महिन्यातच दहा कोटी रुपयाचा निधी या प्रभाग पाच क्रमांकामध्ये देण्यात येईल. नगरपालिकेची सत्ता एका विशिष्ट पक्षाकडे दिली, त्यांची राज्यामध्ये सत्ता होती ना त्यांची केंद्रामध्ये सत्ता होती आणि त्यांना अपेक्षित या शहराचा विकास करता आला नाही.
काल मंत्री मुश्रीफ गडहिंग्लज दौऱ्यावर होते. गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत कोपरा सभेचे आयोजन करण्यात आले होते. कोपरा सभेत सर्वच ठिकाणी नागरिकांचा भरघोस असा प्रतिसाद पाहावयास मिळाला. प्रभाग पाच मध्ये देखील राहुल शिरकोळे आणि स्नेहा पाटील यांच्या प्रचारार्थ भव्य अशी कोपरा सभा पार पडली. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
आपल्यासमोर मनोगत व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी प्रामुख्याने हे मांडलं की अनेक वर्षे या प्रभागाचं नेतृत्व करणाऱ्याने आपला हा प्रभाग कसा अविकसित ठेवलेला आहे त्याचं वर्णन त्यांनी केलं. या विभागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून जवळजवळ तीस वर्ष मी आमदार म्हणून काम करतोय. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये बावीस वर्षे मी काम करतोय. मी तुम्हाला वचन देतो, जर तुम्ही या दोघांना विजयी केलं तर विजयी केलेल्या त्या पहिल्या महिन्यातच दहा कोटी रुपयाचा निधी या प्रभाग पाच क्रमांकामध्ये देण्यात येईल. आपल्यामध्ये जे ओपन स्पेस आहे त्यामध्ये सांस्कृतिक हॉल व्हावा, एखादं देऊळ व्हावं अशी जी आपली मागणी आहे ती तर आम्ही पूर्ण करूच, परंतु या ठिकाणी चांगलं एक चांगलं क्रीडांगण व्हावं. आपल्याला माहिती आहे की आता गिजोने रोडला जाताना आपले अनेक प्रकारचे नेटमध्ये असलेले आता ग्राउंड तयार झालेले आहेत, तशा प्रकारचं सुद्धा करता येईल. परंतु मी तुम्हाला वचन देतो, तुमचा आमदार म्हणून दहा कोटीचा निधी हा पहिल्याच महिन्यामध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न मी आज माध्यमातून करेन. म्हणून अनेक वर्ष आपण नगरपालिकेची सत्ता एका विशिष्ट पक्षाकडे दिली, त्यांची राज्यामध्ये सत्ता होती ना त्यांची केंद्रामध्ये सत्ता होती आणि त्यांना अपेक्षित या शहराचा विकास करता आला नाही.
तुम्ही एका प्राध्यापिकेला निवडून देत आलात, आता आम्ही दुसरी प्राध्यापिका उभी केलेली आहे. एकदा एका प्राध्यापिकेचा अनुभव घेतलेला आहे. गोड बोलून सोजवळ चेहरा करून सांगणं आणि कामात शून्य. आमची ही प्राध्यापिका आहे, मला वाटते ही आपली काम करणारी. एकदा नवीन अनुभव कधी तुम्ही बघा, भाकरी करपते का परतली नाही म्हणून भाकरी परता यावेळेला, याला परिवर्तन करा आणि यावेळेला आमच्या या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्या. बंधू भगिनींनो, आपण अनेक वर्ष सत्ता दिली, परंतु या शहराच्या विकासाचं वाटोळ करण्याचा प्रयत्न थैलीशाही आणि टक्केवारीत या मंडळींनी घालवलेला आहे. कोणतंही काम एक वैशिष्ट्य काम कधी करता आलं नाही. मी तुम्हाला दोन तीन बसेस देईन, तुम्ही जरा कागल शहरामध्ये माझ्या जाऊन या. तुम्हाला कागल शहरामध्ये काय दिसेल? बंधू भगिनींनो, मला आता आदरीवहिनी सांगत होते की आम्ही परवा जाऊन आम्ही बारा महिने वाहणारा धबधबा बघून आलो. तुम्ही बघून या. कागल शहरामध्ये किती वैशिष्ट्यपूर्ण एक नगरपालिका राज्याचे पर्यटक आकर्षण करून घेतात अशा पद्धतीचं विकसित त्या ठिकाणी केलेलं आहे. गरिबांच्या घरं, ज्याचा उल्लेख राहुल शिरकोईने केला, तीन हजार घरं दहा हजार रुपये मध्ये आम्ही दिलेली आहेत. मुंबईसारखे मोठे मोठे टावर्स आपण बांधलेले आहेत आणि काम इतकं दर्जेदार आहे की कमोड जर बांधून दिला तर मी स्वतः सुद्धा जाऊन राहीन. इतकी सुंदर घरं बांधली दहा हजार रुपयाला एक बी एच के घर. म्हणून काही तर दृष्टी राहिलेली नाही गरीब. आता ह्या प्रभागामध्ये एक थोडा मध्यमवर्गीय आणि गरीब असे दोन प्रकारचे लोक राहत आहेत. मध्यमवर्गाचे व्यापारी लोकांचे ठीक आहे, परंतु या गरिबांच्यासाठी कसल्या योजना जाण्याच्या नाहीत. ती जी गांधीनगर हाऊसिंग सोसायटी होती त्यांची नावावर त्यांची प्रॉपर्टी कार्ड करायला लोक तयार नाहीत. कसली हुकुमशाही. आणि म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये आपण चांगलं या उमेदवारांना निवडून देऊन लोकशाही प्रस्थापित केली पाहिजे. म्हणून सुदैवानं त्यां आमच्या त्यांच्या दुर्दैवानं या अडीच वर्षामध्ये, या साडेचार वर्षामध्ये प्रशासकीय कारकीर्द आली. पर्यायाने या विभागाचा आमदार आणि मी राज्याचा मंत्री म्हणून ते माझ्याकडे नेतृत्व आलं. सव्वाशे कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी या गडहिंग्लज शहराला मी दिला आणि त्यामधून फार मोठी कामं उभं राहिली. तुम्हाला माहिती असेल की आज शहरातील सगळे रस्ते जे डांबरीकरण दिसतंय ते माझ्या या निधीमधून झालं. अनेक कॉलनीचे रस्ते झाले, अनेक कॉलनीचे गटर झाल्या. म्हणून सगळ्यात मोठं काम फुट आपलं हे शहर फुटबॉल वेडं असलेलं शहर आहे. फुटबॉलवर प्रेम करणारे तरुण आहेत. वडरगी रोडला जिल्हा परिषद जागा होती, हे न प्रोसेस करता हे नदीत सोडलं जात आहे आणि आजूबाजूच्या सगळ्या गावाला त्रास होतो. हे अंडरग्राऊंड ड्रेनेज करण्याची गरज आहे आणि एस टी पी प्लॅन्टद्वारे पाणी प्रोसेस करून ते नदीत सोडण्याची आवश्यकता आहे. तो कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेईन. आणि परवा आम्ही प्रभाग दोनमध्ये गेलो तर कचऱ्याची ढीग, तुम्ही कागद लावून चिमटभर कचरा मला दाखवा, चिमटभर. लोकांना सवय लावली पाहिजे. ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करायचा. ओल्या कचऱ्यापासून वीज निर्माण आम्ही करतोय कागलला आणि सुक्या कचऱ्यापासून आपण डम्पिंग ग्राउंड केलेला आहे. त्याशिवाय आपण प्लॅस्टिकचं रिसायकलिंग करतो. सर केलेलं नाही, फक्त निवडणूक आल्या की गोड बोलायचं, फसवायचं. यामुळं हे गाव हे फार विकासापासून दूर राहिलं. ही संधी द्या, एक संधी द्या, ही पूर्णपणानं या गावामध्ये परिवर्तन करा. गडहिंग्लज शहर राज्याच्या नव्हे तर राष्ट्राच्या नकाशावर मी आणल्याशिवाय राहणार नाही आणि स्वर्ग म्हणून मी दाखवीन, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. आज आपल्या शहराला पिण्याचं भरपूर स्वच्छ पाणी मिळावं म्हणून बदलण्याचं काम आम्ही या निमित्ताने करू. बंधूंनो, फक्त आपल्याला तीन हजार घरं गरिबांची घरं बांधायची आहेत. ती घरं बांधण्यासाठी पाच एकर जमीन आता आपण डीपी प्लॅनमध्ये आरक्षण केलेलं आहे आणि आपल्याला गरिबांचा कार्यक्रम घेऊन पुढे जायचा आहे. म्हणून आयुष्यभर एक काम मी केलं. मी संजय गांधी निराधार योजना सुरू केली. विधवा भगिनीला पेन्शन सुरू करण्याचा निर्णय या राज्यामध्ये घेतला. परित्यक्त्या भगिनीला पेन्शन द्यायला कायदा या राज्यामध्ये बांधकाम कामगारांना पडून मृत्यू झाला. आणि म्हणून आमदार म्हणून ज्याचा उल्लेख आपल्या राहुल शिरकुळीने केला, तुम्हाला ठेच लागली कळ आम्हाला आली पाहिजे, असा लोकप्रतिनिधी पाहिजे. तुम्हाला कसलंही संकट आलं, तुमचं दुःख हेच यांचं सुख आणि दुःख. आमचा नगरसेवक फक्त विकास काम, गटरी आणि रस्ते करणारा असणार नाही, तर तो गरिबांची सेवा करणारा असेल. आणि म्हणून राहुल शिरकुळे, तुम्ही कसलंही काम विचारायला सांगा, लाईट भरून बिल भरून यायला सांगा, तो लाईट बिल भरून येणार तुमचं. तुमचा फाळा भरून यायला सांगा, फाळा भरून येणार. हर कामाला तुमच्या येणार. ह्याला हुडकायचं कुठं? आणि म्हणून तुम्ही एकदा बदल करा. एकदा भाकरी परता, ही करपलेली आहे, परिवर्तन करा. अजून आपलं शहर गेलं नाही पुढं. हे जायचं असेल तर दोन तीन एसट्या तो कागलला बघून या कसा विकास होऊ शकतो, ओपन स्पेसमध्ये बगीचे कसे होऊ शकतात, गार्डन कसे उभे राहू शकतो, काय या गडहिंग्लज शहरामध्ये बघायचं काय. आणि म्हणून हे बदलायचं असेल तर आपण या निश्चितपणे येणाऱ्या दोन तारखेला आमच्या या तिन्ही उमेदवारांना, राहुल शिरकोळेच्या बाबतीत बोललो, स्नेहा पाटील प्राध्यापिका आहेत, आता प्राध्यापिकाला एक प्राध्यापिका येऊ दे जरा बघा तरी, आता शिकवती कशी हे बघायला पाहिजे, अनुभव घ्यायला पाहिजे लोक. एकदा तुम्ही संधी द्या. आणि आमचे नगराध्यक्ष महेश सुरबतभट अतिशय प्रामाणिक, आध्यात्मिक, धार्मिक अशी व्यक्ती आहे आणि निर्व्यसनी, अंडरलाईन.
निर्व्यसनी आहेत आणि मला वाटते अतिशय चांगलं काम करतील. आणि ते म्हणाले, मला खात्री आहे की महेश तुरबतपेठ हे प्रामाणिक आणि पारदर्शी कारभार करतील आणि कसलंही गालबोट आपल्या या सत्तेला लागणार नाही, शपथ त्यांनी घेतलेली आहे. ते सारखं भाषणात आज बोलले नाही, ते म्हणायचे मी आजपर्यंत शिवपूजा करत होतो, आता उद्यापासून मला संधी दिली तर मी जनतेची पूजा करेन, असं काम करणारा एक माणूस आपल्या समोर आपल्या आलेला आहे. दत्त मंदिरसाठी प्रभागमध्ये पंचेचाळीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत असं त्यांनी सांगितलं. आणि आता निधीचा तुम्ही काही काळजीच करू नका, दहा कोटी एकाच महिन्यात द्यायचं ठरलं आपण, ठरलं की नाही? आता कसलीही विचार न करता येणाऱ्या दोन तारखेला आता मला सांगा, आम्ही शासनाने किती योजना राबवल्या? आम्हाला पंधराशे रुपये आपण लाडक्या बहिणी चालू केले, केले का नाही? येतात का नाही? गेल्या दिवाळी दसरा माहिती आहे का, साडेसात हजार मुलीला आणि साडेसात हजार आईला पंधरा हजार रुपये आले एका घरात. बाजारपेठा फुल झाल्या, त्याला नवऱ्याकडे पैसे मागायला पाहिजे साड्याच नाही, त्यांनी उसणं घेतलं. तर माझं मत आहे की वर्षभरामध्ये त्रेचाळीस हजार कोटी रुपये आता आम्ही दिलेले आहेत. आता एकवीसशे रुपये द्यायचं वचन आहे. दोन तारखेला तुम्ही घड्याळ चिन्हासमोरचं बटन कटाकट दाबा, एकवीसशे रुपये आम्ही तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. अशा अनेक योजना आहेत, मी आज काय सगळं सांगत नाही, पण दोन तारखेला आपण या सगळ्यांना प्रचंड मतात निवडून द्यावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि आपल्या बंजारा समाजमधील राजे तरुण मंडळ यांच्याकडून जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि आपण सर्वांनी आता भाकरी परतवायची, परतवायची का नाही? हा, परतवायची नाही तर आता ती करपणार. आणि म्हणून आपण पुन्हा एकदा आम्हाला संधी द्यायची विनंती करतो आणि पुढच्या सभेला जायला परवानगी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.